जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा वाढदिवस संगमनेरमध्ये मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. तसेच नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांच्या विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आला. डॉक्टर सुजय विखे यांचा शहरातील दिल्ली नाका या ठिकाणी शौकतभाई जागीरदार व जावेदभाई जागीरदार यांच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. सलीम शेखचा प्रतिनिधी हुसेन पटेल व कैफ शेख, संगमनेर.
आज आपल्यासमोर एक सामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा, ज्यांनी आजपर्यंत सामाजिक राजकीय जीवनात काम करताना फक्त आणि फक्त जनसेवेचा वसा घेतला, आपल्या सर्वांचे लाडके महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, अहिल्यानगर जिल्ह्याचे डॉक्टर सुजयदादा असतील, शालिनी विखे असतील, या सर्वांनी जो माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर विश्वास टाकला आणि या संगमनेर तालुक्यातील या मायबाप जनता भगिनींनी, या आमच्या लाडक्या बहिणींनी, या संगमनेरातील स्वाभिमानी युवकांनी काका विखे पाटील यांचा वाढदिवस सुद्धा आहे.
आपण ज्यावेळेस उमेदवारी भेटली त्यावेळेस दादांना महायुतीच्या वतीने सर्व पदाधिकारी हा चोवीस वर्षापासून या तालुक्यावरती दादागिरी करणारा लोकप्रतिनिधी याला पाडून टाकू. आमची स्वाभिमानी जनता पाडून टाकून आम्ही तुम्हाला या तालुक्याच्या वतीने आम्ही तुम्हाला वाढदिवसाचं गिफ्ट देत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. सुजय दादा तुम आगे बढ़ो. जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय जय श्रीराम. आज संगमनेर शहरामध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने निवडून आलेले नवनिर्वाचित आमदार, आपल्या सगळ्यांमध्ये सर्वसामान्य कुटुंबातले आपले मित्र माननीय आमदार अमोलजी खताळ यांचं सर्वात प्रथम आपल्या सगळ्यांच्या वतीने अभिनंदन करतो. आज हा विजय अनेक लोकांचा आणि अनेक नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या वर्षानुवर्ष झालेल्या संघर्षाचं यश आहे. कैलासवासी संभाजीराजे थोरात, माननीय श्री वसंतरावजी गुंजाळ, माननीय ॲडव्होकेट बापूसाहेबजी गुर्वे, माननीय दिलीपराव शिंदे, माननीय आबासाहेब थोरात, माननीय डॉक्टर आणि मनापासून प्रार्थना करतो, माझ्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका, पण यापुढे यापुढे माझी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती राहील की जेव्हा कधी माझा संगमनेरमध्ये ज्या भागामध्ये येणं होईल, कृपया करून त्या भागातला व्यक्ती सोडून दुसरा कोणीही तिथं यायला नको, ही आपल्या सगळ्यांना विनंती आहे. ही सत्ता सर्वसामान्य माणसांची आहे. प्रत्येक गरीब माणसापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, प्रत्येक वाडी वस्तीवर आपल्याला पोहोचायचं आहे. आणि ज्या कोणा व्यक्तीला या संगमनेरच्या भविष्याच्या राजकारणामध्ये सहभागी व्हायचं, मी तुम्हाला तुमच्या राजकीय निकषाचं उदाहरण देतो. तुमच्या निवडणुका असतील, कोणाला सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद सदस्य व्हायचंय, कोणाला पंचायत समिती सभापती व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय, तुम्हाला हे पद मी देऊ शकत नाही किंवा अमोल देऊ शकत नाही. जो व्यक्ती जो व्यक्ती त्याच्या गावामध्ये सगळ्यात जास्त गोलचं काम करेल, घरकुलचं काम करेल, स्वस्त धान्य देण्याचं काम करेल, तो यापुढे संगमनेरचा प्रत्येक निवडणुकीचा उमेदवार राहणार. जनतेला आम्ही दाखवणार. नुसतं एवढंच नाही, पण अवघ्या पुढच्या तीन महिन्यामध्ये संगमनेरच्या प्रत्येक दुर्गम भागामध्ये प्रवरा मेडिकल हॉस्पिटलच्या माध्यमातून गरिबांना मोफत आरोग्यासाठी आपण कॅम्प सुरू करणार आहोत. यापुढे कोणालाही संगमनेरमध्ये आपल्या मूलभूत उपचारासाठी पैसे भरावे लागणार नाही. इथं असलेला प्रत्येक माणसाचा उपचार डॉक्टर सुजय विखे पाटील मोफत करून देणार हे स्वप्न या ठिकाणी सांगतो. हे आमचं संगमनेर आहे, सर्वसामान्यांचं संगमनेर आहे. आणि या सर्वसामान्यांच्या संगमनेरमध्ये सत्तर टक्के भाग हा जनात भागातला आणि पाण्यापासून वंचित आहे. आणि या पाण्यापासून वंचित असलेल्या भागाला दैनंदिन आपल्या मूलभूत गरजांसाठी झटावं लागतं. आरोग्य सुविधा देण्याची जबाबदारी सुजय विखेची आहे, पाणी देण्याची जबाबदारी आपल्या दोघांची आहे. एवढंच नाही तर यापुढे आपल्याला निवडणुका आहेत, आपल्याला जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगर परिषद आहे. अनेक अनेक लोकांना वाटतं अनेक लोकांना वाटतं की याला तिकीट मिळणार, त्याला तिकीट मिळणार. मी आज
सगळ्यांचे मनापासून आभार. तुम्ही आमच्यावर केलेले उपकार हे आम्ही आयुष्यभर विसरू शकणार नाही आणि या प्रत्येक मतातील ओझं हे आमच्यावर इतकं आहे की त्या प्रत्येक मताचं सोनं हे आम्ही सगळे मिळून आपल्याला करून दाखवू, हा शब्द या ठिकाणी देतो. परत एकदा हे परिवर्तन घडवल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.